Shri Swami Samarth. Good morning सर्वांना. Mee madhvi तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत करत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज देखील ना ॲज युजल जसं सकाळी माझं रुटीन असतं तसंच आहे. स्कूलची गडबड, गडबड नाही म्हणता येणार, थोडंसं लवकर उठल्यामुळं हां शांत सुरळीत चालू होतं आणि प्लॅनिंग अगोदर करून ठेवलेलं असल्यामुळं ना खूप जास्त असं स्ट्रेस येत नाही सकाळी की काय बनवायचं काय नाही. आप्पेचं पीठ मी अगोदरच तयार करून ठेवलेले होते. इथं सांबार बनवण्यासाठी ठेवून दिले मी. वैभवी उठलेली होती आणि थोडीशी सॅड होती वैभवी आज, तिचा थोडा मूड नव्हता. का मूड नाही आहे ते तुम्हाला पुढं कळेलच. त्यामुळं तिला थोडंसं पॅम्पर करत होते मी. बिचारी सुकून बसलेली होती इथं, कालपासून सुकूनच होती तिने. मी कुकरलाच ना कांदा, टोमॅटो, दुधी भोपळा, सांबार मसाला, तिखट, मीठ आणि तुरीची डाळ टाकून ना शिजवून घेते. आणि डायरेक्ट नंतर जिरी, मोहरी, कढीपत्ता, लाल मिरची याची फोडणी करून कांदा टाकून परतवून घेऊन ना त्यामध्ये तिखट, शिजवलेली डाळ टाकून घेते. असं जर का सांबार बनवलं ना खूप असं इन्स्टंट बनवून तयार होतं. म्हणजे खूप जास्त तामझाम न करताना सकाळ सकाळच्या गडबडीमध्ये अगदी पटकन होऊन जातं. वरून फक्त चिंचेचा कोळ, थोडासा गूळ टाकायचा आणि सांबार मसाला आणखीन थोडासा वरून टाकायचा, म्हणजे खूप छान फ्लेवर येतो. वरून आणखीन थोडं टाकलं ना आणि थोडा मसाला ना आपण डाळ शिजवताना आणि भाज्या ज्या शिजवतो त्यावेळेस देखील टाकायचं. आणि छान 2-2.5 मिनिटं शिजवून घेऊया आणि कोथिंबीर टाकूया. आप्पेची रेसिपी आणि या सांबारची रेसिपी देखील ना मी ऑलरेडी चॅनलवरती शेअर केलेली आहे, तुम्ही जाऊन चेक करू शकता. खूप छान असे फ्लफी बनवून तयार होतात इथं आप्पे देखील. का एवढं सॅड काय आहे तोच?
उद्या मिस जाणार आहेत.
कोणते मिस?
Science miss.
कुठं जाणार आहेत?
स्कूल सोडतात.
का?
काय माहित. तो त्यांचं कॉलेज आहे म्हणून.
मग सोडून म्हणजे जाऊन येणार कधी?
येत ना तर.
हां,
ग्रामर मिस पण गेले तर, ग्रामर पौर्णिमा मिस पण गेले तर, सोशल भाग्यश्री मिस पण गेले तर, आता हे मिस पण जाणार आहेत, हे मिस पण जाते, कोणत्या मिस आहेत तू?
म्हणजे स्कूल सोडूनच चाललेत ते मिस,
हां,
म्हणून सॅड आहे. राहू दे, दुसरे मिस येतातच ना,
कारण मला ते असं आवडतात.
आवडते तर.
तरी कधी पण कॉमेडी करूनच सांगतात.
हां,
दुसऱ्या कोणत्या पण मिस नाही.
राहू दे, दुसरे आलेले पण छानच असतात परत. आता सगळे येण असंच, त्यांनी गेले तरी दुसरे येतात, असंच असतंय सगळं. सगळे कायमचे नसतात, सवय करून घ्यायची सगळ्यांची. हे गेले तर येतात की दुसरे, त्यांनी पण छान शिकवतात, त्यांच्यासोबत पण तेवढीच परत अटॅचमेंट होती.
Bye.
Bye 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 bye.
Bye.
Tiffin खा पूर्ण.
हां.
तुम्ही ऐकलात तर मग वैभवीचं <laughs> कुणाचं काय तर कुणाचं काय म्हणतात तसं तिचे तिचे टीचर, तिचे फेवरेट Teacher School सोडून चाललेले आहेत म्हणून तिने ना खूप जास्त तिला वाईट वाटत आहे. तिच्या अगोदरचे पण एक 2-3 मिस ना असे स्कूल सोडून गेलेले आहेत. म्हणजे मुलं कसं अटॅच होऊन जातात ना त्याच टीचरसोबत आणि असेच म्हणजे खूप जास्त आता कधीपासून शिकवत असतात, अटॅच होऊन जातात एकदम. खूप त्यांची सवय झालेली असते, फेवरेट झालेले असतात मुलांचे ते काही काही टीचर. आणि मधूनच असे सोडून जातात ना, खूप जास्त मुलं अशी थोडे हिरमुसल्यासारखी होतात. अरे हे टीचर माझे फेवरेट आहेत, या मिस माझ्या फेवरेट आहेत, त्या सोडून चाललेत. मग तिचं ना 2 दिवस झालं तेच चालू होतं की या मिस, हे मिस गेले, ते मिस गेले. मी विचारले त्यांना का चाललात म्हणून, तर ते कॉलेजचे काही एक्झाम आहेत म्हणून चाललो म्हणतात. मग तिचं होतं मी काहीतरी गिफ्ट देते मिसला, मग चॉकलेट देते, हे देते. तिचं भरपूर होतं पण काही घेत नाहीत ना टीचर, ते घेत नाहीत तसं म्हणून राहू दे म्हटलं. मग ते सुकूनच गेलेली होती. तिने गेल्यानंतर मग थोडंसं आमचा नाश्ता चहा वगैरे झाला. हे ते गेल्यानंतर नंतर परत वैष्णवीची एक फ्रेंड आलेली होती, तिच्यासाठी थोडासा नाश्ता करून दे.
नाही बॅटरी.
आणि मला कमेंट येत होते की daily vlog अपलोड कर म्हणून, म्हणून मी एक 8 दिवसाचं तरी टार्गेट ठरवलं आहे की daily vlog अपलोड करायचं म्हणून, कारण खूप मोठ्या टार्गेटला मी हात घालत नाही जे की मी कंप्लीट करू शकणार नाही, म्हणून छोटे छोटेच टार्गेट करते, म्हणजे स्टेप बाय स्टेप मी कंप्लीट करू शकेल.
मला काय घेती, मी येतेच की सारखं.
म्हणून मग एक आठवडा तरी डेली आपले व्लॉग येतील, छोटे छोटेच येतील आणि मी डेली व्लॉगच दाखवते.
बस ना तिथं टेबलवरती.
डेली रुटीन खूप काही स्पेशल असं नसतं माझ्या व्लॉगमध्ये. जर का तुम्ही इंटरेस्टेड असाल तर सबस्क्राईब करा आणि आवडत असतील तर लाईक देखील करा. अगदी मिडल क्लास फॅमिलीचं ना साधं सिम्पल रुटीन आहे माझं, खूप काही तामझाम अजिबात नसतो.
कधी परवा दिवशी आहे का तो डान्सचा?
भेटूया पुन्हा एकदा मग अशा शॉर्ट अँड स्वीट व्लॉगसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.